ठिकाणी वीज कोसळली. तर हे दोन्ही दाम्पत्य शेतामध्ये सड काढायसाठी आलेले होते आणि त्या वेळेस त्या ठिकाणी वीज पडून त्यांच्या अंगावर वीज पडल्यानंतर ते बेशुद्ध झाले. हे बेशुद्ध अवस्थेत असताना हा राजा नावाचा जो बैल होता तो लांबून जवळ आला आणि ह्यांच्याजवळ उभा होता आणि तो हंबरडा फोडत होता. परंतु हे बेशुद्ध होते आणि पाऊस इतका झाला की ते पाणी वाहू लागलं आणि पाणी जेव्हा यांच्या अंगाखाली गेलं तेव्हा यांना थोडं गार वाटलं आणि हे होशमध्ये आले. हे जेव्हा होशमध्ये आले तेव्हा बिभीषण कदम हे गाडीच्या चाकाला धरून दांड्यापासून गाडीत चढले आणि त्यांच्या पत्नीला सुद्धा त्यांनी वरती घेतलं. आणि त्यानंतर राजा हा जवळ हंबरडा फोडत असताना ते राजाला फक्त विवळत म्हणाले, चल आता चलतो का? राजा चलतो का म्हटल्यानंतर राजाने पुढच्या दोन गुडघ्यावर होऊन खाली चिखलात रुतलेलं जू आपल्या मानावर घेतलं आणि त्यानंतर परदाने आला आणि परदान्याने सुद्धा खांदा दिला आणि ही दोन्ही बैल 3.5 किलोमीटर बिगर कासऱ्याचे, बिगर झुपणीचे गावापर्यंत गेले. आणि रस्त्यामध्ये वड्याला पाणी आलं होतं, वड्याचं पाणी हे साठीला लागत होतं, तरी या बैलाने ना खांद्यावरलं जू निघून दिलं किंवा आपल्या मालकाला त्या पाण्यात सुटून दिलं, तर त्यांनी त्यांच्या मालक आणि मालकिनीला घरापर्यंत पोहोचवलं. त्यानंतर यांचा जो मुलगा आहे तो.